नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. कुऱ्हाडे परिवार जोपासत आहे सामाजिक दायित्व. Vidarbh Raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. सविस्तर वृत्त असे की आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ कुऱ्हाडे परिवाराकडून श्री गजानन महाराज वृद्धाश्रम, नायगाव बोर्डी, तालुका अचलपूर येथे पंधरा हजार रुपये किमतीच्या जीवन उपयोगी वस्तूची देणगी दान करण्यात आली. गेल्या दहा वर्षापासून कुऱ्हाडे परिवार सामाजिक दायित्व जोपासत आहे. यावर्षी श्री गजानन महाराज बहुउद्देशीय सेवाश्रम पुणेद्वारा संचालित श्री गजानन महाराज वृद्धाश्रम, नायगाव बोर्डी येथील आश्रमात अन्नदान व पंधरा हजार रुपये किमतीच्या जीवन उपयोगी स्वयंपाक वस्तूची देणगी देऊन कुऱ्हाडे परिवारांनी आईवडिलांना आदरांजली वाहिली. या प्रसंगी गोपाल भोंडे, शालिनी भोंडे, विनोद सपकाळ, अरुणा सपकाळ, बाबुराव गोरे, वनमाला गोरे, देणगी देणारे सुरेश भाऊ कुऱ्हाडे, ममताताई कुऱ्हाडे, विनोद कडू, गजानन सगने, विपुल राऊत, आश्रमातील वृद्ध महिला पुरुष व सेवक संजय शहाकार प्रामुख्याने उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष सचिन मेटकर यांनी कुऱ्हाडे परिवाराचे पुणे येथून फोनद्वारे कौतुक केले.